अरे
सवाय श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत होता त्याचे निहाते गाता कृत कृतार्थ मी झालो.
वा वा, एक राम दशरथ का बेटा, दूजा राम जगत पसारा और तीजा राम सबसे न्यारा. राम तो पुत्र कालचा दशरथाचा, राम तो पुत्र कालचा दशरथाचा, अनंत युगाचा आत्माराम. वास्तव पाहता अंतर्बाहेर त्याच्या मनाच्या ठिकाणी राम आहे. आणि अशाच्या हातून जर मला मृत्यू आला तर मी स्वतःचा मृत्यू धन्य मानेन, मी स्वतःला कृतार्थ मानेन. पण हा दुष्ट बुद्धी पापात्मा लंपट असणारा राजा रावण याचा सेवक म्हणून दास म्हणून याचं कार्य करत असताना जर याच्या हातून मला मृत्यू आला तर तो मृत्यू सुद्धा हितावा नाही. मग मी काय केलं?
आईचे विचारुनी म्हणे स्वस्थ बैसला आसनी तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जनी असे ना.
अरे सत्यापुढे शानपण चालत नाही म्हणतात बघा. सत्यापुढे नाही बरं का, सत्यापुढे शानपण चालत नाही. राजा रावण हा सत्ताधीश होता आणि सत्ताधीश होता म्हणून त्यानं मनी ते सत्य होतं. ज्याच्या हातात सामर्थ्य त्याचं सत्य. तर मग तुझं जे आज्ञा त्या आज्ञेचं उल्लंघन करण्याचं मला सामर्थ्य नाही. तू धन्य, कारण आता तुझा ऐकल्याशिवाय मला पर्यायच नाही. कारण मी विचार करता झाला.
आईचा कोणाय जोर उल्लंघू शके तुझे उत्तर वेगे करुणी नमस्कार निशाचर उसळला पर्वत पावत मारुतीचा वापर केला चंद्रगती माया केल्या तिने त्याईने ती परिसावी तेथे जाऊन रक्षण केला श्रम निर्माण फळे जळे संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्य.
अरे बाबा, अगाचे ईश्वराचे मनोगत, अगाचे ईश्वराचे मनोगत केल्या निष्प्रांत सापड असतो. आपल्या वाट्याला जे कर्तव्य असतं ते त्या प्रकारे पूर्ण जर केलं तर ते भगवंताची सेवा केल्यासारखं होतं. दुसरं काय करायची गरज थोडी सुद्धा नाही. अनुक्रम आधारे स्वधर्म ज्याचे मोक्ष त्याने व्यापार निश्चिंत पावे. वर्णधर्म आश्रमाप्रमाणे आपल्या वाटेला जे कर्तव्य ती योग्य प्रकारे पूर्ण केले ते त्या भगवंताची सेवा केली. विस्तीर्ण असणारा परिसर, त्या परिसरामध्ये एका आश्रमाची निर्मिती केली आणि येणारा जो हनुमंत आहे त्याची एकाग्र चित्तानं वाट पायाचे कारण मी एकाग्र केला.
आपण घेऊन अग्निहोत्र तापस वेश निशाचर दिसे उपवासी निरंतर गेले उदर कपाट माझा जटाचा सोमवार परिधानाच्या ज्वलकला मरवती वाढले पद्रुपार हाती विचित्र वासती काकबळ हात लिंग बुडाले केशात वानप्रस्थ रूप त्याचा जप करीत एकाग्राती घेऊन जप माडी बुबळे नेली बोय अंतळी जैसी केचली मुद्रा लाविली जैसी शैली दिसत आहे घालून या वज्रासन करून या एकाग्र मन भगवत धरुणी ध्यान पाय आगमन कपीचे.
अरे अरे वा, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास चारी आश्रमाचे जो यथास्थान प्रकारे बतावणी करतो त्याला मोक्षरूपी चतुर्थ पुरुषार्थ प्राप्त करण्याचे सहज साध्य होऊन जातं. विचार केला त्यानं आता काय करायचं येणार जो हनुमंत, त्या हनुमंताला गोव्याचा गुंतवून टाकायचा आहे. बाहेर वेश असणारा काय केला तर बदलला गेला. आहारावरून गुण, गुणावरून कर्म आणि कर्मावरून सुखदुःख निर्माण होत असतात. पण माणसाला अगोदर आहार बदलावा, आहार बदलल्यानंतर गुण बदलतात आणि गुण बदलले की व्यवहार बदलतो आणि व्यवहार बदलले की सुखाची प्राप्ती होते. काळनेमीने काय केलं, हनुमंताला काय करायचं, गोवून टाकायचं, गुंतवून टाकायचं आहे. मग त्याला जसं आवडतं, त्याला जसं बरं वाटतं तसं असणारा वेश परिधान केला. आणि वेश परिधान करत असताना सर्व अंगाला विभूती फासली गेली आहे, अंगावरती भगवी वस्त्र परिधान केली, सर्व अंगाचे केस वाढवले आणि बघितल्या बरोबर झालेला केलेला आणि दिसणारा अर्थात लटका असणारा साधू झाला.
उदका माझ्या सेवक जैसा कोणी सात्विक जळवासी पुण्य श्लोक जैसा देख दिसत आहे.
आणि
गमाची आली आदराची दळी घटकावणी सगळा गिळी तवळी राक्षाचा कपट मेळी कपी आगमन शैली पातसे.
संतांची भाषा फार विचित्र असते. औषध कडू जर असलं तर गुण त्याचा गोड असतो. सात्विक माणसाचा शब्द जरी कठोर असला तर परिणाम त्याचा चांगला असतो. अर्थांतर न चालेल करा, पक्षावर प्राण्यावर घालायचं आणि माणसाला शिकवायचं. विस्तीर्णाचा काय आहे, एक सरोवर आहे. सरोवरामध्ये काय आहे, बगळा आहे. आणि तो बगळा काय करतो, एक पाय वरी करतो, एक पाय वाकडा करतो आणि ध्यानस्थ असणारा बसल्यासारखं थांबतो. समोर एखादा जर मासा आला तो मासा त्याच्या चोंचीच्या टप्प्यात आला की गटशीर असणारा गळत गळत करतो. अगदी तसंच त्याप्रमाणे किंबहुना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं दुष्ट बुद्धीची माणसं आपलं वैचारिक जाळ फेकत असतात आणि वैचारिक जाळ फेकून त्याच्यात सर्वसामान्य माणूस कधी अडकवतात याचा पत्ता सुद्धा लागू देत नाही.
मम दक्षिणेच्या दिशा भागी
वा,
जैसी मुसवती आगी दिसत आहे लागवेगी येत स्वमार्गी देखिला.
लाल बुंद असणारा, दैदिप्यमान असणारा, ज्याच्या दिसत्या येण्यानं त्याचा मार्ग स्वतःहून प्रकाशमान होतो असा दक्षिण दिशेकडून येत असणारं दृश्य काळनेमीच्या नजरेस पडला.
की बाळ सूर्य उदय आले आनंदित आहे सयतचे दादुला तरी शेष बनवून निष्ठला म्हणे निघाला जरा बया. आई शेवटाने कपिनाथ आले पर्वताचे माता जगदा कांद कपी धीर सर्वतान धर्मे डोळा पडली धाय पडली आता पडली वेंगणी पडली वनाची मुरकुंडी नावेक भवंडी त्याशी
मनाच्या ठिकाणी जर पापवृत्ती असेल, मनाच्या ठिकाणी जर द्वेष असेल तर त्या कर्म करणाऱ्या व्यक्तीचं मन ज्वालामान होत असतं, कापत असतं. एखादा बाळसूर्य उद्याला दोन एखादा मणी आणि सापाचा मणी असतो त्याच्या डोक्यातून बाहेर पडला करण्यासाठी गेला आणि तो तशा प्रकारे चम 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 करीत एक असणारा हनुमंत पाहिला आणि काळ नेहमीचं हृदय कंपायमान झालं, थर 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 कापू लागलं, जिभेची बोबडी वळू लागली आणि आता चक्कर येऊन पडतो की काय. अशा प्रकारे तेजभंग नुसत्या हनुमंताला पाहिल्या बरोबर काळ नेहमीचा झाला.
मग सावध होवनिया पाही
वा,
विचारोनिया फुलेच देही निज कार्याचा आटव नाही ते म्हणे झाले काही हो आता.
अरे राम नामानं ज्याची बुद्धी कुशाग्र झाल्या अशा व्यक्तीचे निश्चयात्मक वृत्ती दृढ होते आणि ज्याची निश्चयात्मक वृत्ती दृढ झाले त्याचे त्रिगुण साम्यावस्थेला येतात. ज्याचे त्रिगुण साम्यावस्थेला येतात त्याचं चित्त कधी चलित होत नाही. हनुमंत मनाच्या ठिकाणी स्थिर प्रसंगाने विचार केला, अरे मी कोण आहे? मी एक रामभक्त आहे आणि रामभक्त हा सर्वसामान्य प्रसंगावरती सहजपणे मात करीत असतो आणि अशा वेळेला जर मी भ्रमित झालो, विचलित झालो, माझ्यातून अनुचित प्रकार जर घडला तर बरोबर होणार नाही. अशा प्रकारे स्वतःला हनुमंत सावरू लागले.
सकळ जन्माचे निज सार मज जोडाले साचार आणि विदुचित पामर द्वैत विचार नाटवे म्या स्वामी कार्य साधावे येते की मुक्त व्हावे कप्याचे ते विचारो निज कार्याचे मूर्ती तिथे पडिलो असे ऐसे विचारणी मनी स्वस्थ वैसला आसनी कपीने देखील द्रोणी मग धावणी ते झाला दुरून देखील तापचारचित कपीचे मानस भरला सर्वांगी उल्हास ऋषी नमनास ते झाला हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर देखे सर्वदा साचार प्रेमातोर श्रीराम जाती दैत्यांतर ते जगाचे तैसे देखे ते विषयीची उपपत्ती श्लोक संपत्ती परिसावी.
अरे हा हा वा, स्वय करुण बोलणे, स्वय करुण बोलणे, बोलण्यासारखे चालणे, त्याची वचने जनी प्रमाण मानची. कोण कोणाचं ऐकतो? जे बोलतात त्याप्रमाणे जे वागतात त्याच्या असणार शब्दाला काहीतरी किंमत असते. एकीकडे राजनिष्ठा, कारण मी हा राजनिष्ठेने कार्य केला आणि दुसरीकडे आहे रामभक्ती.
यानंतर वाचक संजय हाके व सय्यद महाराज परांडा.
ही दोघं असताना परस्पराच्या ठिकाणी आपल्या कार्याला बांधील लागले आणि मनाच्या ठिकाणी विचार करू लागले. कारण मी म्हणत आहे मी इथं माझं कार्य पूर्णत्वाला गेलं पाहिजे. हनुमंताच्या हातून जरी मृत्यू आला तर काहीच हरकत नाही, मी रामभक्ताच्या हातून मृत्युमुखी पावलो, मी कृतार्थ होईन, मी धन्य होईन. पण माझा जो स्वामी, माझा नाथ, माझा मालक जो आपला राजा रावण आहे त्याच्या हातून मरणही त्याचं नाही असा विचार काळनेमी केला. इकडे राम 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 हनुमंत नामजप करतोय आणि तो विचार करतोय की मला लवकरात लवकर माझ्यावर टाकली जबाबदारी यथास्थान प्रकारे पूर्णत्वाला न्यायचं आहे. अर्थात रामाचं कार्य करायचं आहे.
पुंडलिक.